जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यात 60 प्रवाशांना घेऊन सापुतारा घाट मार्गावरून परतणारी सुरत लक्झरी बस दरीत पलटी, दोन मुलांचा मृत्यू. बापा सीताराम ट्रॅव्हल्सचा अपघात, जखमींना 108 द्वारे रुग्णालयात हलवण्यात आले. सापुतारा घाट मार्ग दिवसेंदिवस खडतर होत चालला आहे. त्यानंतर आणखी एक अपघात झाला, ज्यात सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस 60 प्रवाशांना घेऊन परतत होती. दरम्यान, सापुतारा घाट रस्त्यावर चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने लक्झरी बस खोल दरीत कोसळली. वीराजवळून गेल्यावर लोक मदतीसाठी धावले. दरम्यान, 108चे पथकही घटनास्थळी पोहोचले. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मान्सून दाखल होताच डांग जिल्ह्यातील गिरिकंदरा बहरला आहे. त्यानंतर शनिवार, रविवारी सुरत्यांची गर्दी अधिक असते. चौक बाजार, उधना, सुरत येथील प्रवाशांची बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस क्रमांक GJ 05 BT 9393 रविवारी सापुतारा येथे गेलेल्या प्रवाशांची सापुतारा मालेगाम राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. सायंकाळी 6च्या सुमारास वळण घेत असताना लक्झरी बसच्या चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि संरक्षण बस भिंतीला धडकून दरीत कोसळली. लक्झरी बसच्या चालकाने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात केल्याची माहिती मिळाली आहे. या लक्झरी बसमध्ये अंदाजे 70 प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांनी वाहन थांबवून मदतीसाठी धाव घेतली. ही घटना समजताच सापुताराचे पोलीस निरीक्षक भुया कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान, बचाव कार्य सुरू झाले. दरम्यान, 108चे पथकही घटनास्थळी पोहोचले असून जखमींना शामगव्हाण CHCमध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.